दुधाला किती गर्दी झाली. आता काय करणार, इथंच थांबा आता. बघ दूधवाली, दूध आले दूध आले. कुठल्या कुठल्या कोपऱ्यातनं कोण कोण येतंय बघा. फिस फिस करू नको.
म्याव म्याव.
दूध आले दूध आले.
ही पहिलं गोळा झालं, सेकंड वाला यायला लागलंय. या
कोण कोण दूध पितय? बघा तिकडून एक आलंय, त्या कोपऱ्यात एक हाय दूध.
तिकडं ते ड्रिल मशीन ना घात बसलंय अगं ते येड.
<laughs>
बघ बघ तिकडं.
चला चला दुधाला कोण कोण येतय?
हा.
I I I I I, आता काय खरं नाही, आता काय खरं नाही. किती जण आली माग? चार. एक इकडं एक तिकडं. ए तुझी लेकरं तिकडं अनाथ आश्रम मध्ये टाक म्हणणे, आम्हाला नको सांगू. ही बघ मसुकिडा फिरल्यावानी फिरायला लागले ते कुंच्या कुंच्या कोपऱ्यातनी.
हे नको ग दूध दी. मनीषाला दूध दे ग आमची.
तो का आता गोळा झाली तिथं. <laughs> आज पाय आले ती, ह्या पोलांना पाय आले ते. आता काय करणार मग? क्यूट क्यूट बच्चा, हा चला क्यूट क्यूट बच्चा आता झालंय ती. आजी खूप या कशी बघते, यू तू कशी बघते. सायकल कशी घालायची? चल ए चल चल ऐकल चल. हा त्याला सायकल कला आयची.
सायकल सायकल माझी सायकल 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 माझी सायकल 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 माझी सायकल सायकल.
कसं आहे सायकल? सायकल म्हणजे ही त्याच्या नरड्याला पकडले, ती सोडवण्याचा प्रयत्न करते, पण तिचा हात पाय तिथपर्यंत पोचत नाही तर म्हणून हे सायकल सायकल करते. आता बया, आणि त्याच्या आईनं उचलताना कसं कळत नव्हतं हाचे सायकल सायकल. आता चालायला शिकलं या. कुठे गेली बाकीची जत्रा?
तू इथंच प्यायचं दूध.
कुठे गेली?
पिल्लांना वेगळा ठेवला जाईल.
आता काय खरं नाही रे बाबा. ही मसुकिडा फिरले आणि फिरायला लागले ती.
एखाद्या वेळेस एखाद्याच्या पाय खाली आलं की विषय संपला.
अरे
कुठे गेले ती?
कालू
अरे
नाही, त्यांना बोलवती, गोळा करती ग.
अगं नको, गॅस्ट्रो होईल, नको पाजू नको, वरचं दूध पाजू नको आताच.
म्हणलंय मनीला ठेवायचं का?
हा फक्त मनीला ठेवू, वरच्या दुधाने ह्यांना गॅस्ट्रो होईल. हे तर वर ठेवू वाटलंस तर रे बाय, वर ठेवू वर.
मनीला चावते ती ह्यांनी म्हणून ती तिला पिऊ देत नाही.
<laughs> आता दात आली ती. बाकीचे काय शोध मोहीम आणि खायची मोहीम चालू आहे की. काय शोधायला लागलंय
तिकडं बघ तिकडं त्यांना ती रान भेटलंय आता ते.
ओ मावशी? काय शोधत आहे आता बाई? तुमची नलिके, नाकाची नलिके सगळे <laughs> काय खाल्लंय बघा, तोंड भरवलंय सगळं. कॅमेरा तर ब्लरच होतोय.
शंभू ट्युशनला जायचंय, तुमचं ऍडमिशन करायचंय.
कुठे गेले बाकीचे? कुठे गेले केली? आहे भूतावानी गायब पण होते ती एकाला इथे.
अहे, बीच में ना जा, बीच में ना जा, यू अगं बीच. तो कसं फपारले, तो कसं फपारले. त्याला वाटलं मोठं लट काहीतरी आहे काय.
मनीषा.
अय म्हणा बया बया बया, आता सगळं हेच बघायचं आहे बाबा.
अरे भाड्या.